नमस्कार, मी प्रतीक्षा, D N A मराठीमध्ये आपलं स्वागत. भिंगार येथील भिंगार अर्बन बँक संचालक मंडळाची निवडणूक नुकतीच जाहीर झाली असून यामध्ये सभासद मतीन सय्यद यांनी निवडणुकीमध्ये अपक्ष उमेदवारी लढवणार असल्याचं स्पष्ट केलंय. आज भिंगार अर्बन बँक येथे थोर महापुरुष ज्योतिबा फुले यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून प्रचाराचा नारळ फोडून आपल्या प्रचाराला शुभारंभ करण्यात आला आणि प्रचाराची सुरुवात देखील करण्यात आली. सर्व भिंगारमध्ये बँकेचे सभासदांना आवाहन करण्यात येत आहे. सभासदांना या प्रचारामध्ये अपक्ष उमेदवार मतीन सय्यद यांनी सभासदांनी मतदान करण्यासाठी आवाहन केलंय. या प्रचारामध्ये बहुसंख्य भिंगार अर्बन बँकेचे सभासद उपस्थित होते. यावेळी कॅन्टोन्मेंट बोर्डाचे उपाध्यक्ष मुसा सय्यद, कंट्रोल बोर्डाचे सदस्य संजय छजलानी, बँकेचे सभासद रमेश पाटील, नूर शेख, फिरोज सय्यद, भाऊसाहेब बिडवे, सफान शेख, गोकुळ हळगावकर, हाजी हसन शेख, सलमान सय्यद, शेख अन्सार, वसीम शेख, कैलास सोनवणे आदी उपस्थित होते.
छत्रपती शिवाजी महाराज, त्याच्यानंतर महात्मा ज्योतिबा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा सगळ्या सगळ्यांचा जो मार्गदर्शन घेऊन मी आज जे आहे बहुजनांतर्फे अपक्ष म्हणून उमेदवारी करत आहे. मी एक सुशिक्षित आहे आणि यंग यंग जनरेशनमध्ये जे आहे, आता पहिले जे जुने आहे ते लोक ते लोक चांगलं काम करतात, त्यांच्याबद्दल वाद नाही. पण पन्नास वर्षात मुस्लिम समाजातर्फे उमेदवारी करण्यासाठी समक्ष बहुजनांनी मला पाठिंबा दिला आहे आणि ब ब जे सगळ्यात जास्त जे यंग यंग मुलं आहे, यंग ज्या नवीन सभासद झाले आहे त्यांचा मला प्रतिसाद आहे. त्यांच्या आग्रहामुळं मी आज हे आज आपले इथं फॉर्म भरला आणि आजपासून प्रचाराचा शुभारंभ महात्मा ज्योति ज्योतिबा फुले यांच्या पुतळ्यास पुष्प पुष्पहार अर्पण करून आज आज रोजी मी प्रचार प्रचाराचा शुभारंभ करत आहे.
हा,
बोल ही निवडणूक जी आहे ही आपली भिंगार अर्बन बँकेची निवडणूक आहे आणि मला सगळ्या माझं एकच आहे सगळ्यांना निवेदन का सगळ्यांनी मला भरघोस मताने निवडून द्यावे, कारण मी फक्त एक बहुजनांतर्फे एक बहुजनांचा एक कार्यकर्ता म्हणून काम करणार आहे आणि जे काही मागच्या काळात घोटाळे झाले आहे ते सगळे घोटाळे मी आपल्या माध्यमातून बाहेर काढणार आहेत.
बोल बोल बोल.
याच्यात जे आता मी पुढच्या याच्यात प्रेस कॉन्फरन्स घेऊन सगळं सांगणार आहे. माझ्याकडे भरपूर पुरावे आहे आणि मी आता इथून पुढं मी एक अपक्ष म्हणून आणि एक भिंगारमधला प्रतिनिधी म्हणून मी तुमच्या सर्वांचा प्रतिनिधी म्हणून काम करणार आहे आणि एक हक्काचा माणूस तुम्हाला कधी पण फोन केला तुमच्या कामासाठी मी तत्पर सेवा इकडे देणार आहे. त्यासाठी मला सर्वांनी भरघोस मताने निवडून द्यावे ही विनंती.
प्रतिनिधी मुंतजीर शेख, D N A Marathi, Ahmednagar.